badlapur मध्ये आयोजित केलेल्या श्रीराम महोत्सवात सोमवारी मोठ्या संख्येने प्रभू श्रीराम अवतरले होते. बदलापुरात आमदार किसन कथोरे यांनी आयोजित केलेल्या श्रीराम महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी सोमवारी रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा उत्सव साजरा करताना लहान मुलांच्या वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये राम, लक्ष्मण आणि सीता अशा वेशभूषा परिधान करून जवळपास ऐंशी स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यावेळी लहान मुलांच्या तोंडून तोडक्या मोडक्या शब्दातील जय श्रीरामच्या घोषणांनी उपस्थित प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं.
थांब थांब राधा, मी तुझी सावली आहे.
हा.
मी तुझ्यासोबत वनवासाला येणार.
या ताई, पाठी या. अरे वा.
थांब शूर्पणखे, मी तुझा नाक कापणार.
अरे क्या बात है.
सीताई, लक्ष्मण रेषाला ओलांडू नको.
अरे काय रे.
आ, मेघदूत मेघनाथ मारलं मेघनाथ.
ऐ, वाव वाव, मस्त मस्त, एकदम बढिया.
एक श्लोकी रामायण.
हा. अरे वा.
आदौ राम तपोवनादिगमनम अश्वारुजं काञ्चनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं.
एक नंबर हा.
रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की. मनीषा जोशी. मी राजा राम रावणाचा वध करेल. Jayshreeram, Jayshreeram.
वाव.
मी मी दशरथ पुत्र राम, अयोध्येचा राजा. जय श्रीराम.
क्या बात है, मस्त.
युद्ध में एक ही लक्ष्य होता है, विजय. हमारा लक्ष्य भी विजय ही है. भारत का बच्चा बच्चा वो जय श्री राम बोलेगा. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.
या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र आणि बक्षीस वितरण करण्यात आलं. तर उत्कृष्ट वेशभूषा आणि सादरीकरण करणाऱ्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक आणि बक्षीस वितरण करण्यात आलं.